मंडळी, मराठीमध्ये एक वाक्यप्रचार आहे, फाट्यावर मारणे. म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती काहीतरी महत्त्वाचं सांगत असेल तर त्याच्याकडं अजिबात दुर्लक्ष करायचं, त्याचं ऐकायचंच नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसपासून दर दहा वर्षांनी जे सरकारी कर्मचारी असतात त्यांच्यासाठी नवीन वेतन आयोग हा लागू होतो. दोन हजार सोळापर्यंत या वेतन आयोगाने सरकारी नोकर आणि शेतकरी मध्यमवर्गीय लोकात आर्थिक विषमतेची एवढी मोठी जमीन आसमानाची दरी करून ठेवली होती, म्हणून भाजपचे दिवंगत नेते अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी सादर करताना असं सांगितलं होतं की हा सातवा वेतन आयोग शेवटचा असेल, यापुढे आठवा वेतन आयोग हा लागू होणार नाही. त्याऐवजी योग्य दरानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये वाढ करण्यात येईल. आपले नेते अर्थमंत्री अरुण जेटली हे आता राहिले नाहीत, पण यांच्याच पक्षाच्या केंद्र सरकारने त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेत्यांचे विचार फाट्यावर मारले. केंद्र सरकारने दोन हजार सव्वीसला लागू होणाऱ्या आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे. आता आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार भरमसाठ वाढणार. मग आता यांचे पगार भागवणार कोण? सरकार काय त्यांच्या खिशातले पैसे देणार? इथे मरणार तो फक्त टॅक्स पेयर मिडल क्लास आणि शेतकरी. टॅक्स पेयर मिडल क्लास लोकांना टॅक्सच्या बदल्यात त्यांच्या मुलांना उच्च प्रतीचे शिक्षण सरकारी शाळेतून मिळतही नाही किंवा उच्च प्रतीच्या सरकारी वैद्यकीय सेवाही मिळत नाही. एवढे टॅक्सचे पैसे भरून सकाळी घरातून बाहेर पडल्यावर संध्याकाळी परत सुरक्षित घरात येऊ की नाही याचीही गॅरंटी मिळत नाही. दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी झटायचं आणि नवीन वेतन आयोग लागूही करायचा. पण दोन हजार सहा साली कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांच्या फायद्याचा स्वामीनाथन आयोग सादर केला होता. वीस वर्ष झाली कोणीही शेतकऱ्यांच्या फायद्याचा हा स्वामीनाथन आयोग लागू केला नाही. थोडक्यात काय, तर आठवा वेतन आयोग लागू करून भरमसाठ पगार घ्यायचा आणि यांनी देश दुनिया फिरायचं, आपलं आयुष्य सुखात आनंदात जगायचं आणि शेतकऱ्यानं रात्रंदिवस काबड कष्ट करून कधीच हक्काचा दर न मिळाल्याने गळ्याला दोरी अडकवून मरायचं. वा रे सरकार, वा.